नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांना मोठी खुशखबर, एवढ्या रुपयांची वाढणार पेन्शन, सरकारची मोठी अपडेट्स. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक होते, परंतु आता या नियमात मोठा बदल करण्यात आलेला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच ई पी एफ ओने एका महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा केली आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन नियम काय आहे? ई पी एफ ओ आणि E P S ninety five अंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची सवलत जाहीर केली आहे. या नवीन नियमानुसार पेन्शनधारक आता वर्षभरात कधीही आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. विशेष म्हणजे एकदा सादर केलेले प्रमाणपत्र त्या तारखेपासून पुढील एक वर्षासाठी वैध राहील. उदाहरणार्थ, जर एखाद्या पेन्शनधारकाने पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आपले जीवन प्रमाणपत्र सादर केले तर ते चौदा मे दोन हजार सव्वीस पर्यंत वैध राहील. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांसाठी विशेष सवलत. वयोवृद्ध पेन्शनधारकांची विशेष काळजी घेत ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांना एक ऑक्टोबरपासूनच आपले जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा देण्यात आली आहे. या वयोगटातील व्यक्तींना प्रवास आणि इतर शारीरिक श्रम टाळता यावा या हेतूने ही विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सोयीस्कर ठिकाणे. ई पी एफ ओने पेन्शनधारकांच्या सोयीसाठी अनेक पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. ई पी एफ ओची एकशे पस्तीस प्रादेशिक कार्यालये, एकशे सतरा जिल्हा कार्यालये, पेन्शन वितरित करणाऱ्या बँक शाखा, स्थानिक पोस्ट ऑफिस, सुमारे तीन पॉईंट पाच lakh common service centre C S C, Umang app, Umang mobile app, घर बसल्या सेवा. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेने I P P B पेन्शनधारकांसाठी एक अभिनव सेवा सुरू केलेली आहे. या अंतर्गत पेन्शनधारक अल्पशुल्क भरून डिजिटल जीवन प्रमाणपत्र घरपोच सेवेचा लाभ घेऊ शकतात. या सेवेसाठी पेन्शनधारकांनी एक ऑनलाईन नोंदणी करावी, सोयीस्कर वेळ आणि दिनांक निवडावा आणि तीन नाममात्र शुल्क भरावे. त्यानंतर पोस्टमॅन निश्चित केलेल्या वेळी पेन्शनधारकांच्या घरी येऊन डिजिटल जीवन प्रमाणपत्राची प्रक्रिया पूर्ण करेल. डिजिटल जीवन प्रमाणपत्राचे फायदे: वेळेची बचत, कार्यालयात जाण्याची आणि रांगेत उभे राहण्याची गरज नाही. सोयीस्कर, घर बसल्या प्रक्रिया पूर्ण करता येते. लवचिक वेळ, वर्षभरात कधीही सादर करता येते. सुरक्षित, डिजिटल पद्धतीने साठवण होते. पारदर्शक, ऑनलाईन ट्रॅकिंग सुविधा. महत्त्वाच्या टिपा.
प्रमाणपत्र सादर करण्याची तारीख लक्षात ठेवा आणि पुढील वर्षी त्याच तारखेपूर्वी नवीन प्रमाणपत्र सादर करा. आधार कार्ड आणि पेन्शन दस्तऐवज सोबत ठेवा. तांत्रिक मदतीसाठी E P F O helpline उपलब्ध आहे. प्रमाणपत्र सादर केल्यानंतर पावती जपून ठेवा. या नवीन व्यवस्थेमुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे होणार आहेत. विशेषतः वयोवृद्ध आणि आजारी पेन्शनधारकांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया अधिक सुलभ करण्यात आली आहे. पेन्शनधारकांनी या सुविधांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपले जीवन प्रमाणपत्र वेळेत सादर करावे. हे लक्षात ठेवा की जीवन प्रमाणपत्र हे पेन्शन सुरू ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. त्यामुळे ते वेळेत सादर करणे आवश्यक आहे. नवीन डिजिटल व्यवस्थेमुळे ही प्रक्रिया सोपी झाली असली तरी त्याची अंतिम जबाबदारी पेन्शनधारकांचीच आहे. धन्यवाद.